आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
अखेर गुंडांविरोधी पोलीस पथकानं खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधारास केलं अटक. भावाचा खून करणाऱ्या आरोपीच्या मित्राचं अपहरण करून बदला घेण्याच्या इराद्यानं निर्घृण खून करून मृतदेह वापी गुजरात येथे जाळून विल्हेवाट लावणाऱ्या मुख्य सूत्रधारास पिंपरी चिंचवड गुंडा विरोधी पोलीस पथकानं जेरबंद केलंय. कुमार आदित्य युवराज भांगरे वयवर्ष अठरा, राहणार भांगरे वस्ती, द्वारका सिटी जवळ, म्हाळुंगे इंगळे, तालुका खेड, जिल्हा पुणे. युवकाच्या खुनातील मुख्य सूत्रधार राहुल संजय पवार वय वर्ष चौतीस, राहणार हिताची कंपनी समोर, पॅराडाईज हॉटेल मागे, म्हाळुंगे इंगळे, तालुका खेड, जिल्हा पुणे यास अटक करण्यात आली आहे. मागील काही वर्षांपूर्वी एक शंभू भोसले, दोन अमी जावळे, तीन वैभव आंधळे, चार विनोद बटलवार, पाच शेखर नाटक, सहा छोटा सागगे यांनी इसम नामे रितेश संजय पवार राहणार हिताची कंपनी समोर, पॅराडाईज हॉटेल मागे, म्हाळुंगे इंगळे, तालुका खेड, जिल्हा पुणे याचा खून केला होता. रितेशचा भाऊ राहुल संजय पवार हा शंभू भोसले व त्याच्या मित्रांना सोडणार नाही, त्यांचा बदला घेणार असं म्हणत होता. आदित्य भंगार यांची मैत्री म्हाळुंगे गावातील शंभू भोसले नावाच्या मुलासोबत होते. दरम्यान त्याच्या खुनासंदर्भात वादग्रस्त पोस्ट आदित्य भांगरे याने इंस्टाग्रामवर लाईक आणि शेअर केल्यानं मयत रितेश पवार याच्या खुनाचा बदला घेण्यासाठी त्याचा भाऊ राहुल संजय पवार याने त्याचे साथीदार दिनांक दोन चोवीसला आदित्य युवराज भांगरे अपहरण केलं होतं. त्यानंतर दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री बावीस तीसच्या सुमारास राहुल संजय पवार याने त्याचे दोन साथीदारांसह रासे येथे शिक्रापूर रोडवर असलेल्या मराठा हॉटेलचे मालक स्वप्नील उर्फ सोप्या संजय शिंदे याच्यावर त्याच्या हॉटेलमध्ये गावठी पिस्तुलानं गोळीबार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. तसा गुन्हा चाकण पोलीस ठाण्यात दाखल होता. सदर गुन्ह्यातील आरोपी अमर शिंदे याच्याकडे तपास करता राहुल पवार व त्याच्या साथीदारानं अपहृत आदित्य भांगरे यास जीवे मारून त्याला वापी गुजरात येथे नेऊन त्यात जाळलं. याबाबत माहिती दिल्यानं सदर ठिकाणी जाऊन खात्री करता आदित्य भांगरे याची मयत बोंडी येथे मिळून आली. दाखल गुन्ह्याचा समांतर तपास केल्यावर आरोपी राहुल संजय पवार हा स्वतःची ओळख लपवून फिरत होता. पिंपरी चिंचवड गुंडविरोधी पथकानं राहुल संजय पवार याला औंध परिसरातून ताब्यात घेण्यात आलंय. पुढील तपास म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस करत आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.